नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय वी ना नातू लिखित आधीच पुणे गुलजार, प्रकरण सहा, पुण्यातील जातीय तेढ तणाव. मी जन्माने ब्राह्मण आहे हा केवळ योगायोग म्हणायचा. योगायोग म्हणायचे कारण इतकेच की कोणत्या देशात, कोणत्या धर्मात, कोणत्या वंशात, कोणत्या जातीत, कोणत्या आईबापांच्या पोटी, पुरुषाच्या रूपात का स्त्रीच्या रूपात श्रीमंतीत जन्म घ्यायचा हे कुणाच्या हातात नसते व नाही. याच विचाराने मी ब्राह्मण आहे याचा मला जसा अभिमानही वाटत नाही तशी लाजही वाटत नाही. जन्माला येणे म्हणजे उपाशीपोटी पानावर बसण्यासारखेच आहे. पानात पडेल ते खावे लागते. श्रीमंतांचा गरीब हेवा करतात, शिकलेल्यांपुढे अशिक्षित माणसे ओशाळतात आणि अशाच विषमतेमुळे सामाजिक दरी निर्माण होते. जीवनाच्या स्पर्धेत टिकून न राहण्याने अमक्या अमक्यांनी आम्हाला राबविले, मागासलेले ठेवले, आम्हाला लुबाडले वगैरे वगैरे म्हणणे सोयीचे जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळराव आगरकर ही माणसे प्रतिकूल परिस्थितीतूनच पुढे आली ना. फार लांब कशाला, माझ्या घरचेच उदाहरण देतो. माझे आजोबा व त्यांचा एक भाऊ दोघांनीही किरकोळ कामधंदे करून घरावरील कर्ज फेडले. त्याच दिवशी दोघांनीही आपापली वेगळी चूल पेटवली व आपापले नशीब स्वतंत्रपणे आजमावण्याचे ठरविले. हा साधारण अठराशे सत्तरचा काळ. माझे आजोबा सर्वेअरची परीक्षा पास होत. रावळपिंडी, पेशावर, क्वेटा आदी ठिकाणी नोकऱ्या करीत करीत मुंबईला कॉर्पोरेशनमधून निवृत्त झाले. संसाराच्या सुरुवातीस लक्ष्मीचा व अन्नपूर्णेचा वरदहस्त नसल्याने मीठ तिखट सुद्धा रिकाम्या काड्याच्या पेटीत ठेवावे लागे. आपल्या अडचणींचे दैन्य लोकांपुढे न दाखवता त्यांनी काटकसरीने व हिशेबीपणाने संसाराचा गाडा हाकला व एकोणीसशे एकोणीस साली केलेल्या मृत्यूपत्रान्वये दोन्ही मुलांना प्रत्येकी एक घर, प्रत्येकी दहा हजार रुपये व प्रत्येकी दीडशे तोळे सोने दिले. शिवाय पत्नीची, माझ्या आजीची व विधवा मुलीची, माझ्या आत्तेची सोय करून ठेवली होती. इथे मला हेच सांगायचे आहे की स्वतःच्या मागासलेपणाचा दोष दुसऱ्याला देणे ही निव्वळ पळवाट आहे. जातीय तणाव व तेढ हा प्रस्थापित आणि विस्थापितांचा झगडाच म्हणावा लागेल. विस्थापितांचे नेतेही आपल्या अनुयायांना योग्य ते मार्गदर्शन करीत नाहीत. वर्गकलह चालू राहणे त्यांच्या हिताचे असते. विस्थापितांचा दर्जा जर उंचावला तर या पुढाऱ्यांना विचारणार कोण? सर्वप्रथम मला आठवते ती हिंदू मुसलमानांची जातीय तेढ. मुसलमान समाजाला गोंजारून हिंदी मुसलमानांतील वैमनस्य कायम ठेवणे परकीय सरकारच्या हिताचे होते. तसे म्हटले तर उभय जमातींची जीवन पद्धती फारच भिन्न. भालाकार भोपटकर म्हणत, हिंदू मुसलमानांचे जमावे कसे? त्यांना पाहिजे कोंबडी तर आम्हाला पाहिजे काकडी, त्यांचे कुराण तर आमचे पुराण, त्यांना पाहिजेत होले तर आम्हाला पाहिजेत सोले. यातील विनोदाचा भाग सोडला तरी परकीयांच्या फुसेने मुसलमान मशिदीवरून वाघे वाजविण्यास हरकत घेत.
मशिदी शेजारीच देऊळ असल्यास नमाजाचे वेळी हिंदूंच्या शेजारच्या देवळात घंटा वाजता कामा नये हा आग्रह. याच आग्रहापोटी सोन्या मारुती शेजारी असलेली तांबोळी मशीद ही वादाची ठिकाणे ठरली. याच कारणावरून माझ्या आठवणीत दोन तीनदा हिंदू मुसलमानात दंगे झाले. गणपती व ताबूत एकाच वेळी आले म्हणजे विचारायलाच नको. ताबूताच्या उंचीवर काहीही निर्बंध नव्हते. पुढे पुढे उंची कमी झाली एवढेच नव्हे तर हिंदूंच्या दृष्टीने ताबूतांचे महत्त्वही कमी झाले. नंतर शिवजयंतीच्या मिरवणुकीवर हल्ले, गणपतीच्या मूर्तीची विटंबना हे प्रकार दंग्याला कारणीभूत ठरले. असे असले तरी इतर वेळी हिंदू मुसलमानात सलोखाच होता असे म्हणावे लागेल. बुधवारात माझ्या मावशीच्या घरी गेलो असताना रस्त्यावरच्या भागात बाबू पटवेकरी नावाचा एक मुसलमान व्यवसाय करीत असे. लहानपणी मी त्याच्या दुकानी गंमत म्हणून बसत असे. तोही माझ्याशी गोड बोले, राखी पौर्णिमेला राखी पण फुकट देई. मला त्याचे मुसलमान म्हणून भय वाटत नसे. आमच्या घरी चावीचा ग्रामोफोन दुरुस्त करण्यासाठी माझ्या वडिलांनी एक मुसलमान मेकॅनिक बोलाविल्याचे आठवते. आपल्या रामचंद्र नावाच्या एका हिंदू मित्राचे नाव एका मुसलमान तरुणाने हातावर गोंदवून घेतल्याचे मी स्वतः पाहिले आहे. आमच्या शाळेत एक मुसलमान मुल्ला पर्शियन शिकवण्यासाठी येत. पर्शियन शिकणारा मुसलमान विद्यार्थी पण एकच. या सगळ्याचा अर्थ एवढाच की माणूस मुळात वाईट नसतोच, त्याला भडकविणारे असतात ते वेगळेच. पुणे रेल्वे स्टेशनवर माझ्या आठवणीत असणाऱ्या दोन चहाच्या स्टॉल्सवर हिंदू चाय मुस्लिम चाय असे बोर्ड असत. हिंदू चायचा स्टॉल चालविणारे होते दिवाडकर आणि मुस्लिम चायचा स्टॉल चालविणारे होते नौमन लतीफ. मुस्लिम चाय खरोखरच चवदार लागे हे सांगितलेच पाहिजे. माझ्या आठवणीतील पुण्यातील ब्राह्मणी भेदाभेद पाहणे मनोरंजक ठरेल. ब्राह्मण ही एक जात म्हणून जरी ओळखली जाई तरी त्यांच्यातही शाखा होत्या. कोकणस्थ, देशस्थ, कऱ्हाडे व देवरुखे. काही ब्राह्मण वैष्णव असत व ते महाशिवरात्रीला इतरांसारखे फराळाचे पदार्थ न करता पुरणपोळी करीत. आमच्या वाड्यात कोरेगावचे क्षीरसागर नावाचे वैष्णव संप्रदायाचे ब्राह्मणी बिऱ्हाड होते. त्यांच्या घरी शिवरात्रीला पुरणपोळी करीत. ब्राह्मणांच्या प्रत्येक शाखेचे उपाध्याय वेगळे असत. संध्याकाळी जमण्याची त्यांची देवळेही वेगळी होती. प्रत्येक शाखेचे आचारीही वेगळे. इतकेच काय तर सधन कोकणस्थाकडील स्वयंपाकाची बाई पण कोकणस्थ असे. कारण कोकणस्थांचा स्वयंपाक इतरांपेक्षा थोडा वेगळाच. भाजी आमटीत गुळ घालण्याची प्रथा फक्त कोकणस्थांचीच. सांजाची पोळी, पुरणाची पोळी, गुळाची पोळी सर्वांच्या परिचयाची. पण तांदुळाच्या उकडीची पोळी ही कोकणस्थांनाच माहीत. आमरसाच्या बेताचे वेळी ही पोळी हमखास करीत. यांच्या देवघरातील देवपण मोजकेच. देवांची भाऊगर्दी मुळीच नाही. हिशोबीपणा तर इतका की वेळ आली तर बापाला बाप म्हणणार नाही तर चुलत्याला काका कोठले म्हणायला. आपल्या आजारी नातेवाईक स्त्रीच्या अंगातला ताप निघावा म्हणून डोक्यावर पिशवीत बर्फ ठेवण्याकरता आणलेल्या बर्फाचे दोन पैसे अगत्याने मागून घेण्याची छाती कोकणस्थाखेरीज कोण दाखवील असे वाटत नाही.
केलेला स्वयंपाक पुरेल पण उरणार नाही. ही किमया साधायला कोकणस्थाच्या पोटीच जन्म घ्यायला हवा. याच गुणावगुणांमुळे यांची कीर्ती चिलटाची धुवून कढी पिणारे अशी पसरलेली होती. शिवाय त्यांना कोबरा म्हणजे सर्प किंवा दहाचा आकडा असेही संबोधित. असे का व्हावे? कारण कोकणातल्या दरिद्री प्रदेशातील पोटातील भूक यांना अस्वस्थ करी आणि म्हणूनच बुद्धीची तीव्रता यांच्यात दिसे. पेशवे हे कोकणस्थ असल्याने ऐन पेशवाईत कोकणस्थांना सरकारी कर माफ असल्याचे माझ्या वाचनात आहे. या सर्व जीवन कलहाचा परिणाम म्हणूनच की काय कोकणस्थात संत नाहीत. बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर ही यांची संतांची व्याख्या असावी. देशस्थांची तऱ्हा न्यारीच. देशस्थ म्हणजे बेशिस्त हा कोकणस्थांचा समज. कोकणस्थांच्या मानाने देशस्थात कुलाचार जरा जास्तीच. चंपाषष्ठीचे उपवास, खंडोबाचे नवरात्र हे खास देशस्थी कुलाचार. कोकणस्थी कावा समजायला जरा उशीर लागे, पण देशस्थी मोकळेपणा चटकन लक्षात येई. आओ जाओ घर तुम्हारा ही सरळसोट वृत्ती देशस्थांची. लगळपणा, आपलेपणा तर इतका की घरच्या लग्नाकार्यात जवळच्याच काय पण ज्यांच्या अर्थार्थी काही संबंध नाही अशांना सुद्धा बोलावणार. बायकोच्या मावशीच्या दिराच्या घरच्या मुंजीला पण जाणार. देशस्थी चाकोरी सोडणारास अगदी कोकणस्थाचा नमुना असे म्हणण्यास कमी करीत नसत. कोणाच्याही घरी आपलेपणाने जेवणार, तसेच आलेल्या पाहुण्यांची सरबराई करण्यात कसूर करणार नाहीत. दुपारचे जेवण एक दीडच्या आत नाही, रात्रीच्या जेवणाची घाई नाही. याचे कारण इतकेच की पूर्वी देशस्थांचा मुख्य व्यवसाय म्हणजे शेती व सावकारी हा होता. खाण्यापिण्याची सुबत्ता असल्याने स्वभाव उदारपण दिला. वेळेच्या बंधनाचे व देशस्थांचे विळ्या भोपळ्या इतके सख्य. उदाहरणच द्यायचे तर देशस्थ शाखेचे नटसम्राट बालगंधर्व प्रेक्षकांना पैशाचा मोबदला देण्याच्या सदहेतूने त्यांच्या रंगण्यापासून चेंगटपणा सुरू होई. मनाजोगते सोंग निघेपर्यंत तिसरी घंटा कधी व्हायची नाही. प्रवेश गाळणे नाही, गाण्यात चुकारपणा नाही. नाटक सुरू होईपर्यंत प्रेक्षकांचा जीव टांगणीला लागे. नाटक संपल्यावर घरी जाताना पहाटेच्या वेळी रस्ता झाडताना झाडूवाले दिसत. असा हा देशस्थी कारभार. घरी आलेल्या पाहुण्यास रजा किती दिवसांची काढली अशी सलामी देण्यास कोकणस्थ कमी करीत नसत, तर ठरलेल्या दिवसांपेक्षा दोन चार दिवसांनी बोळवणी करण्यात देशस्थांचा हातखंडा. ब्राह्मण समाजाच्या संतात देशस्थ संत बहुसंख्य असण्याचे कारण हेच. हो, सांगायचे राहिलेच, बालगंधर्वांना आयुष्याच्या उत्तरार्धात आर्थिक दुरावस्था येण्याचे कारण त्यांचा देशस्थी खाक्या व गणपतराव बोडसांची नाटक धंद्यात राहून आर्थिक भरभराट होण्याचे मुख्य कारण म्हणजे त्यांचा कोकणस्थी हिशेबीपणा असा निष्कर्ष मी काढलेला नाही, तर जातीने क्षत्रिय मराठा असणाऱ्या गंधर्व नाटक मंडळीत ऑर्गन वादकाचे काम करणाऱ्या केशवराव कांबळ्यांनी.
कऱ्हाडे ब्राह्मणांची राहणी, जीवन पद्धती जवळजवळ कोकणस्थांसारखीच. कऱ्हाडे ब्राह्मण म्हणजे जावयाला विष घालणारे अशा बेजबाबदार आरोपाचे मूळ मात्र सापडत नाही. देवरुखे ब्राह्मणांना ब्राह्मण असले तरी त्यातल्या त्यात हलकेच हा कोकणस्थी दावा. ब्राह्मणातील या शाखांचे उपाध्याय पण त्याच शाखेचे असत. वेळ प्रसंगी दुसरे चालत नसत. या सर्वांचे रोटी व्यवहार होत, पण बेटी व्यवहार जवळजवळ नाहीतच. प्रत्येक शाखेच्या स्वयंपाकाच्या चवीत फरक आढळे. कोकणस्थांचा स्वयंपाक त्या मानाने आळणी व गुळचट. कांदा लसणीचा वापर फक्त रात्रीच्या स्वयंपाकात होई, कारण दिवसा कांदा लसूण खाल्ल्यास तोंडाला वास येतो. देशस्थांचा स्वयंपाक चमचमीत व तिखट असे. ते कांदा लसणीचा भरपूर उपयोग करीत. मी ज्या शाळेत होतो ती पेरुगेट भावे स्कूल. संस्थेचे नाव महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी. हिचे संस्थापक होते कोकणस्थ शाखेचे वामनराव भावे, पण आमचे बहुसंख्य शिक्षक होते देशस्थ ब्राह्मण. इंग्रजी पहिलीत इंग्रजी शिकविणाऱ्या शिक्षकांच्या तोंडी यांना यांच्याऐवजी यांना, त्यांना त्यांच्याऐवजी त्यांना असे मराठी ऐकायला मिळे. एका बक्षीस समारंभाच्या वेळी अध्यक्षांना उद्देशून हे शिक्षक म्हणाले, मुलांना बक्षिसे द्यावीत म्हणून मी अध्यक्षांना विनंती करतो. हे शिक्षक कालांतराने मराठी नाट्य परिषदेच्या पुणे शाखेचे अध्यक्ष झाले. मॅट्रिकच्या वर्गात गणित शिकविणाऱ्या देशस्थ शाखेचे शिक्षक म्हणत, आपण फॅक्टर्स पाडतो, म्हणजेच त्याचे लहान लहान भाग पाडतो, असले मराठी मला मात्र खटके. या सर्वाचा अर्थ एवढाच की ब्राह्मणातील प्रत्येक शाखेचे खास वेगळेपण असे. एकच शाखेच्या ब्राह्मणातील संबंधात सुद्धा विषमता होती. उदाहरणच द्यायचे तर टॅक्सीच्या धंद्यात भरपूर पैसे मिळविणाऱ्या एका कोकणस्थ ब्राह्मणाच्या ग्रॅज्युएट मुलीला बापाचा टॅक्सीचा धंदा आहे या एकाच कारणामुळे योग्य वर मिळणे मुश्किल झाले होते. विषम आर्थिक परिस्थिती हेही लग्न न जमण्यास कारण पुरत असे. समाजात उच्च नीच भाव असता कामा नये. समानता प्रस्थापित व्हावी असा कंठारव करणाऱ्यांची मला कीव येते ती अशासाठी की समानता कधीच नव्हती, असणार नाही व होणार नाही हे पूर्ण ठाऊक असून देखील उठल्या बसल्या सुस्कारे सोडण्यात हे लोक धन्यता मानतात. माणसा माणसातील विषमता नष्ट होण्यास समान धर्म, सामाजिक दर्जा, आर्थिक परिस्थिती, आचार विचार, स्वच्छतेच्या कल्पना मिळत्या जुळत्या असणे आवश्यक ठरते असे मला आढळले. ब्राह्मणांच्या शाखात मला एक समानता आढळली, ती म्हणजे बहुजन समाजाच्या रागाला, रोषाला सर्वच ब्राह्मण सारखेच बळी पडले. आजही पुण्यात ब्राह्मण उद्योगपतीने चालवलेल्या कारखान्यातून भरती करताना पहिली पसंती कऱ्हाडा देशस्थ व मग कोकणस्थ या क्रमाने दिली जात असल्याचे ऐकतो. तसेच ब्राह्मण भाडेकरू स्वच्छता राखतात व वेळेवर भाडे देतात या दोन कारणांनी आपल्या मालकीच्या वाड्यातून ब्राह्मण भाडेकरू ठेवणारे ब्राह्मणेतर घरमालक माझ्या पाहण्यात आले.
ब्राह्मणांनी ब्राह्मण भोजने घालून राज्य घालविले असा हास्यास्पद आरोप ब्राह्मणेतरांकडून कित्येक वेळा केला जाई. ब्राह्मणशाही नष्ट झाली पाहिजे अशा आरोळ्या आजही मान्यवरांनी मारलेल्या ऐकायला मिळतात. आपण काय म्हणतो हे यांचे यांना तरी कळते का नाही याची मला शंका आहे. ब्राह्मण्याचा नाश करणे म्हणजेच तळागाळातल्या लोकांना न्याय देऊन जुलूम बंद करणे असाच अर्थ असेल तर मग महाराष्ट्र असेंब्लीत पास झालेल्या ठरावानुसार मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर आंबेडकरांचे नाव देणे किंवा खेड्यापासून सार्वजनिक पाणवठ्यावर आंबेडकर पंथीयांना सुखा समाधानाने पाणी भरून देणे किंवा सरकारने त्यांना दिलेल्या सवलतींचा लाभ त्यांना विना तक्रार घेऊ देणे असाच होईल. ब्राह्मणांवर आरोप करण्यापूर्वी मराठ्यांच्या इतिहासाकडे वळून पाहणे मनोरंजक होईल. शिवाजी राजांच्या अष्टप्रधानांपैकी पेशवा हा ब्राह्मणच होता. या पेशव्याने शिवाजी विरुद्ध उठाव केला नाही, सत्ता ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला नाही, कारण शिवाजीराजे समर्थ शासक होते. पंडितराव व न्यायाधीश सोडून खुद्द पेशव्यांना सुद्धा वेळ प्रसंगी लढाईवर जावे लागे. सातारच्या शाहूंच्या काळापासून मात्र पेशव्यांच्या हाती बहुतेक अधिकार व सत्ता आली. त्याचे पायी पेशव्यांना उठाव करण्याचे काहीच कारण नव्हते. मोगलांच्या कैदेत असलेल्या शाहू महाराजांना सुखासीन जीवनाची सवय झाली असल्याने राज्यकारभार, लढाया वगैरे मानवण्यासारखे नव्हते. शिवाय बाळाजी विश्वनाथने त्यांना वेळोवेळी केलेल्या मदतीची त्यांना जाण होती. आपल्या कर्तृत्वाच्या मर्यादेची कल्पना होती. म्हणूनच त्यांनी ब्राह्मणेतर सरदारांचा विरोध डावलून बाळाजीस पेशवा केले. त्याच्या मुलाने म्हणजेच पहिल्या बाजीरावाने पण आपल्या कारकिर्दीत खूपच कर्तबगारी दाखविली. पुण्यास शनिवारवाड्यासमोर असलेल्या पहिल्या बाजीरावच्या पुतळ्याच्या पायथ्याशी चारी बाजूस त्याच्या कर्तृत्वाचे आलेख वाचावयास मिळतात. पैकी एका आलेखात इतिहासाचार्य विसुभाऊ राजवाडे म्हणतात, मराठ्यांच्या इतिहासात शिवाजी महाराजांच्या पराक्रमांच्या तोडीची कृत्ये बाजीरावांच्या हातून घडलेली आहेत. छत्रपती शाहू म्हणतात, सारे माझेच आहेत, परंतु माणूस असा बाजीराव. मोठाच लौकिक महाराजांचा बाळाजी पंतांनी केला. तदाधिक्य बाजीराव, तलवार बहादूरपणाची पराकाष्ठा असा पुरुषच झाला नाही. नानासाहेब पेशव्यांपासून मात्र मराठी राज्याची सत्ता पेशव्यांच्या हाती आली असे म्हणावयास हरकत नाही. इतके असूनही पेशवे छत्रपतींचे नोकर व छत्रपती हे धनी हेच नाते होते. सातारच्या छत्रपतींकडून पेशव्यांना खलिता आला म्हणजे तो आणणाऱ्या सांडणी स्वाराला दोन मोहरा बक्षीस मिळत. खलिता उघडण्याचे आधी त्याला तोफांची सलामी मिळे. दिल्लीच्या पातशहाच्या लखोट्याला पण तोफांची मानाची सलामी मिळे. नंतर लखोटा कपाळाला लावून वंदन करून उघडण्याचा रिवाज होता. छत्रपतींच्या भेटीला पेशवे जेव्हा सातारला जात तेव्हा सातारच्या वेशीवर खाली उतरून उपरण्यात हात बांधून अनवाणी पायाने राजवाड्यावर जात. पानिपताच्या युद्धात मराठ्यांचा पराभव कोल्हापूरच्या ताराबाईने आनंदोत्सव करून साजरा केल्याचे न ची केळकरांच्या मराठे आणि इंग्रज या ग्रंथात नमूद आहे. याच ग्रंथात पेशवे जर राज्य बुडवे असतील तर त्यांना बाजूला सारून राज्य वाचविण्याचे प्रयत्न ब्राह्मणेतर सरदारांनी का केले नाहीत, असाही प्रश्न केळकरांनी विचारलाय.
पेशव्यांच्या राज्यात पुण्यात ब्राह्मणांचे वर्चस्व होते. त्यांनी दलित समाजावर माणुसकी शून्य बंधने घातली. या आरोपांबद्दल असे म्हणता येईल की राज्यकर्ते ज्या संस्कृतीत वाढलेले असतील, ज्या धर्माचे असतील, त्या संस्कृतीचा धर्माचा प्रभाव त्यावेळेच्या शासन पद्धतीवर, समाज जीवनावर पडतो. मोगलांची सद्दी होती तेव्हा जिलबी, साखरभात, गुलाबजाम, बुंदीचे लाडू ही त्यांची पक्वान्ने हिंदूंच्या जेवणात दिसू लागली. पर्शियन शब्द मराठी भाषेत रूढ झाले. ऐन ब्रिटिशांच्या काळात सुद्धा रेल्वेतील हिंदी तिकीट कलेक्टरची वेतन श्रेणी रुपये पंचवीस ते पन्नास असे, पण अँग्लो इंडियन तिकीट कलेक्टरची वेतन श्रेणी मात्र रुपये साठ ते नव्वद असे. शिवाय त्यांनी अधिकाराच्या जागाही इतरांपेक्षा लवकर मिळत. हाच तो राज्यकर्त्यांचा प्रभाव. येथे मला पेशव्यांनी दलितांवर घातलेल्या निर्बंधांचे समर्थन मुळीच करावयाचे नाही. शाळेत आमच्या वर्गात प्रत्येक वर्षी पाच सात ब्राह्मणेतर मुले असत. घरात पालक शिकलेले नसल्याने तसेच घरच्या व शाळेतल्या मराठी उच्चारात खूप फरक असल्याने ते सूर्याचा उच्चार सूर्व्या व पश्चिमेचा उच्चार पश्चिम असा करीत. माझ्या आठवणीप्रमाणे माझे कोणीही ब्राह्मणेतर वर्गमित्र मॅट्रिक पर्यंत पोहोचू शकले नाहीत. असे का घडे? कारण एकच की घरी शैक्षणिक परंपरा नव्हती व सर्वसामान्यपणे आर्थिक स्थिती समाधानकारक नव्हती. नाटकासारख्या कलेच्या क्षेत्रात सुद्धा जातीयवाद खोलवर गेला होता. माधवराव जोशांच्या म्युनिसिपालिटी नाटकातील एका पात्राच्या, मला वाटते कोंडीबा न्हाव्याच्या तोंडी असलेल्या एका पदात शिक्षण शिक्षण करून माग मागत्याल भीक प्रोफेशनवर बामना फिरवू दारोदार अशी महत्वाकांक्षा मिरवलेली आढळे. ब्राह्मण ब्राह्मणेतरांच्या जातीयवादाचे हे द्योतक समजायचे का? लोकमान्य टिळक स्वराज्य फंडाकरिता ललित कलादर्श व गंधर्व नाटक मंडळींनी केलेल्या संयुक्त मानापमान नाटकातल्या भामिनीला म्हणजेच बालगंधर्वांना रंगभूमीवर धैर्यधराचे म्हणजेच केशवराव भोसल्यांचे चढाव उचलून घ्यायला कोणताही कमीपणा वाटला नाही. उलट पक्षी बालगंधर्वांचे गुरु भास्कर बुवा बखल्यांना मात्र हे खटकले. ते म्हणाले, नारायण, तोंडाला रंग न लावण्याची प्रतिज्ञा मोडून मी तुझ्याबरोबर विद्याहरण नाटकात शुक्राचार्याची भूमिका करतो, पण या संयुक्त प्रयोगात तू काम करू नकोस. ही पण जातीयतेची एक झलक. चित्रपटासारख्या कलाक्षेत्रात पण हाच आकस उलट्या दिशेने पाहायला मिळाला. भालजी पेंढारकरांनी भगवा झेंडा चित्रपट काढला होता. पुण्याच्या मिनर्व्हा टॉकीजमध्ये त्याचा शुभारंभ संघाच्या डॉक्टर हेडगेवारांचे हस्ते झाला होता. सदर चित्रपटात समर्थ रामदासांना शिवाजींचे गुरु दाखवून शिवाजीच्या एकूण प्रतिमेला कमीपणा आणला आहे या भावनेतून कोल्हापूरच्या एका विद्यार्थ्याने सदर चित्रपटाविरुद्ध एक लेख लिहिला. त्यातूनच ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद अधिकच चेकाळला. परिणाम काय झाला तर मिनर्व्हा टॉकीजचा पडदा फाडण्यापर्यंत ब्राह्मणेतर प्रेक्षकांची मजल गेली.
तसेच कोल्हापूर संस्थानात भगवा झेंडा चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी आली. ज्यांच्या वैयक्तिक भावनांमुळे आणि लेखामुळे हे सारे रामायण घडले ते होते श्री डी डी पाटील. ही हकीकत महाराष्ट्र सरकारच्या प्रसिद्धी खात्याने प्रसिद्ध केलेल्या व इसाक मुजावरांनी लिहिलेल्या Maharashtra birth place of Indian film industry या पुस्तकात नमूद आहे. प्रभात फिल्म कंपनीच्या स्थापनेपूर्वी दामले व फत्तेलाल यांचे माझे संबंध तसे फारसे जिव्हाळ्याचे कधीच नव्हते, असे आपल्या शांतारामा या आत्मचरित्रात लिहिणाऱ्या व्ही शांतारामांनी प्रभातचे पुण्याला स्थलांतर करण्याचे तातडीचे कारण काय काय घडले याचे स्पष्टीकरण करताना कोल्हापूरच्या राजाराम महाराजांबरोबर झालेल्या संभाषणात काय बोलणे झाले ते लिहिताना म्हटले, मग बोलण्याच्या भरात ते राजाराम महाराज म्हणाले, शांताराम बापू, कंपनी चांगली चालली आहे ही फार उत्तम गोष्ट आहे, पण तुमच्या भागीदारात दोन ब्राह्मण आहेत, ते दामले आणि कुलकर्णी. ही ब्राह्मण जात स्वतःच्या स्वार्थाशिवाय दुसरं काही पाहत नाही. जोपर्यंत तुम्ही सर्व वर येण्याची धडपड करीत आहात तोपर्यंत हे लोक तुमच्याबरोबर सरळ वागतील, पण एकदा का तुमची चांगली भरभराट झाली की ते तुम्हाला लाथ मारतील. महाराजांनी व्यक्त केलेले मत हे ब्राह्मणेतरांचे ब्राह्मणांविषयीचे प्रातिनिधिक मत मानायचे का? आपल्या आत्मचरित्रात व्ही शांताराम पुढे लिहितात, महाराजांच्या ब्राह्मण द्वेष्ट्या स्वभावाबद्दल मी ऐकलं होतं, आमच्यात फूट पाडण्याचा महाराजांचा हा प्रयत्न तर नसावा. शांतारामांनी केलेला हा उल्लेख बराच बोलका वाटतो. दलितोद्धाराविषयी ब्राह्मण नेते उदासीन होते हेही खरे नाही. स्वातंत्र्यवीर सावरकर, श्री म माटे हे त्या बाबतीत क्रियाशील होते. आज मात्र त्यांचे सोयीस्कर विस्मरण झालेले आढळते. याच संदर्भात डॉक्टर आंबेडकरांनी केलेल्या महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळी काय झालेले आढळते? धनंजय किरांनी डॉक्टर आंबेडकरांच्या चरित्रात पान ब्याण्णव वर म्हटले आहे, हा वादविवाद चालला असताना महाराष्ट्रातील जेधे जवळकर ह्या ब्राह्मणेतर पक्षाच्या पुढाऱ्यांनी महाड सत्याग्रहाला ब्राह्मणेतर पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे असे आंबेडकरांना कळविले. मात्र त्या सत्याग्रहातून ब्राह्मण जातीतील कार्यकर्त्यास सामील करण्यात येऊ नये या सूचनेला विरोध करताना डॉक्टर आंबेडकर म्हणाले, ब्राह्मण लोक आमचे वैरी नसून ब्राह्मण्यग्रस्त लोक आमचे वैरी आहेत असे आम्ही समजतो. दोन्ही विचारसरणीतला फरक ध्यानात घेण्याजोगा आहे. याच काळात लोकमान्य टिळकांचे चिरंजीव श्रीधरपंत हे डॉक्टर आंबेडकरांचे स्नेही व चाहते झाले. एकोणीसशे सत्तावीसच्या गायकवाड वाड्याच्या गणपती उत्सवात त्यांनी अस्पृश्य समाजाच्या श्रीकृष्ण मेळ्याचा कार्यक्रम केसरीच्या विश्वस्तांचा विरोध डावलून पार पाडला. याच चरित्र ग्रंथात पान सहासष्ट वर दलित वर्गाला न्याय मिळवून देण्याचे कामी बोले यांनी मांडलेल्या ठरावावर सिंधमधील, त्यावेळी सिंध वेगळा प्रांत नव्हता, त्याचा समावेश मुंबई इलाख्यात केलेला होता. नूर महम्मद नावाच्या एका मुस्लिम सदस्याने विधिमंडळात ठरावावर भाषण केलेल्या ब्राह्मणेतरांची चांगलीच खरडपट्टी काढताना म्हटले, ब्राह्मणांकडून हक्क मिळविण्यास ब्राह्मणेतर झटतात, परंतु ते स्वतः खालच्या वर्गाशी वागताना साधी माणुसकी व न्यायबुद्धी दाखवित नाहीत.
वरील सर्व उतारे देण्याचे प्रयोजन ब्राह्मण ब्राह्मणेतरातील दरी किती खोल व भयानक होती हे दाखविण्यापुरतेच मर्यादित आहे. याच्यात ब्राह्मणांचा निश्चित काहीतरी अपराध असणार हे गृहीत धरून सुद्धा असे वाटते की हा पुरावा शिक्षणाने व व्यवहार चातुर्याने प्रगत व प्रस्थापित झालेल्या व शिक्षणापासून दूर व अप्रगत राहिलेल्या या दोन वर्गांमध्ये होता. महाराष्ट्रात चालवलेल्या कलहाचे पडसाद पुण्यात तितक्या ठळकपणे पाहावयास मिळत नसत. ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद पुण्याच्या जीवनात जाणवत पण जखम होण्याइतके विदारक नसत. महात्मा गांधींच्या हत्येनंतर मात्र या तेढीने एका रात्रीत रौद्र रूप प्रकट केले. ब्राह्मणेतर जमावाने आपला राग सदाशिव, नारायण, शनिवार या पेठातील ब्राह्मण वस्तीवर काढला. लोकसंग्रह प्रेस, डॉक्टर ढमढेरे यांचा दवाखाना जाळण्याइतकी मजल गेली. कलेक्टर बर्वे यांच्या कडक धोरणामुळे पुण्यात ब्राह्मणांची तशी हानी झाली नाही. पुण्यात ताबडतोब चार दिवसांचा सलग कर्फ्यू पुकारण्यात आला. बाहेरगावचे दूध पुण्यात येऊ शकत नव्हते व शहरातील गवळ्यांच्या म्हशीचे दूध सर्व शहराला पुरणारे नव्हते. डेक्कन जिमखान्यावर दूध रुपयाला चार शेर तर गावात बारा आण्याला पावशेर असा दर होता. दोन तीन दिवसांनी बाजारहाटासाठी कर्फ्यू काही तास सैल केला होता. त्या काळात मी पाहिलेल्या एका मिठाईच्या दुकानात नागरिक जिलब्या आणि मठ्ठ्यावर ताव मारित होते. साऱ्या महाराष्ट्रभर ही दंगल पसरली होती. आश्चर्य याचे वाटते की महाराष्ट्र सोडून भारतात कोठेही ब्राह्मणांच्या केसालाही धक्का लागला नाही. महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातून ब्राह्मण समाज कायमचा उठला याची पुढली पायरी म्हणजे पुण्याच्या ब्राह्मण अग्रणीत यापुढे महाराष्ट्रात ब्राह्मणांचे भवितव्य काय याविषयी गंभीर विचारमंथन सुरू झाले. इतप्पर ब्राह्मणांनी स्वतःला राजकारणापासून दूर ठेवावे व पारशी समाजासारखे तटस्थ राहावे हा विचार आचार बळावला. या तेढीची आता इतिश्री झालीय का हा प्रश्न मला अजूनही भेडसावतो. भेटूया पुढल्या प्रकरणात. धन्यवाद.